तर MASHAL NEWS NETWORKमध्ये आपलं हार्दिक स्वागत. अंबिस्ते आश्रम अंबिस्ते या हायस्कूलमध्ये आपण आहोत आणि क्रीडा स्पर्धा, शालेय स्पर्धेचं आयोजन, महाराष्ट्राच्या अनेक मोठ्या स्पर्धा जिल्ह्या जिल्ह्यात महाराष्ट्रात ज्यांचं खूप मोठं नाव आहे असं अंबिस्ता आश्रम या शाळेतील आपण स्पर्धा पाहत आहेत. तर धावण्याची स्पर्धा आहे. सर, इयत्ता कितवी आहे? आठवी, नववी, दहावीच्या विद्यार्थिनी मुलींची स्पर्धा आहे. बघूया कोण जिंकणार.
On your mark, set, go!
टाळ्या वाजवा सर्वांनी. या ठिकाणी मात्र पाहत आहेत भन्नाट, मात्र पुन्हा एकदा जाऊन पाहता या ठिकाणी येतील त्या पोहोचलेले आहेत. बघूया आता मात्र या ठिकाणी कोण जिंकणार. धावपटू या ठिकाणी आलेले आहेत. जबरदस्त मॅच मात्र या ठिकाणी पाहतायत. वा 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 वा.
शर्मिला वाघ एक नंबर. तुमडा.
शर्मिला वाघ एक नंबर. कोण शर्मिला वाघ आहे? समोर या. शर्मिला वाघ या ठिकाणी प्रथम क्रमांक आले. सर्वांनी टाळ्या वाजवा. करीना कोण आहेत?
समोर बघा कॅमेऱ्याकडे.
करीना, करीना वळवी इकडे बघा.
समोर बघा.
करीना वळवी 2 नंबर. जोरदार टाळ्या वाजवा करीना करिता.
ए, बधीर.
या ठिकाणी खेळाडू जिंकलेले आहेत 2 आणि त्यांना माझं अभिनंदन असेल MASHAL NEWS NETWORKकडनं. पाहूया पुढच्या स्पर्धांकडे आपण जाऊया. पाहत राहा, ऐकत राहा MASHAL NEWS NETWORK, Ambiste Wada Palghar.